डॉक्टर गोवर्धन सुंचू यांची महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस नॅशनलिस्ट ट्रेड युनियन फेडरेशनचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड. शिवाजी भाऊ खटकाळे. पुणे येथे 5 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नॅशनलिस्ट ट्रेड युनियन फेडरेशनचे कामगार सेल अध्यक्ष शिवाजीभाऊ खटकाळे यांच्या नेतृत्वाखाली सर्व जिल्ह्यातील शहर व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी केंद्रीय फेडरेशनचे अध्यक्ष शबीरभाई विद्रोही साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर गोवर्धन सुंचू यांची अनेक वर्षापासूनची चळवळ, आंदोलने व कामगारांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न व पक्ष संघटना वाढवण्यासाठी अनेक वर्षापासूनचे प्रयत्न आदी विषयी नेते माननीय शरदचंद्र पवार साहेब, खासदार सुप्रियाताई सुळे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब आदींनी लक्षात घेऊन डॉक्टर गोवर्धन सुंचू यांची ट्रेड युनियनचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष करण्यासाठी शिफारस केली. त्या अनुषंगाने दिनांक 5 रोजी पुण्यातील पक्ष कार्यालयात बैठकीत केंद्रीय अध्यक्ष शबीर विद्रोही व प्रदेश कामगार सेलचे अध्यक्ष शिवाजीभाऊ खटकाळे यांनी डॉक्टर गोवर्धन सुंचू यांची प्रदेश उपाध्यक्षपदाची नियुक्तीपत्र देऊन पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र राज्यात ज्या ज्या ठिकाणी कामगार वर्ग आहेत त्या त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करून त्यांना पक्षाच्या प्रवाहात आणून पक्ष बळकट करण्याचे प्रयत्न करावे, असेही यावेळी केंद्रीय अध्यक्ष माननीय शबीर विद्रोही व कामगार सेलचे राज्याध्यक्ष शिवाजीभाऊ खटकाळे यांनी व्यक्त केले. प्रदेश सरचिटणीस सोमनाथ अप्पा शिंदे, असंघटित कामगार आघाडीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष काशीनाथ नकाते, शरद जावळे, निवृत्ती देसाई, दीपक थोरात, शरद पंडित, पुंडलिक पांडे, बजरंग चव्हाण, सुदाम शिंदे, कमलताई कुल्हेर आदींनी पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी उपाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर मार्गदर्शन करताना म्हणाले की, महाराष्ट्र राज्यात गेल्या अनेक वर्षापासून विडी कामगारांना किमान वेतन मिळत नाही व महाराष्ट्र राज्यातील यंत्रमाग कामगारांना महाराष्ट्र कल्याणकारी महामंडळ स्थापन होत नाही. त्वरित दोन्ही प्रश्न मार्गी लागण्यासाठी राज्य शासनाकडे पाठपुरावा करून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रदेश कामगार सेलकडून आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करण्याचे यावेळी ठरवण्यात आले. डॉक्टर गोवर्धन सुंचू यांची महाराष्ट्र राज्य ट्रेड युनियनचे उपाध्यक्षपदी निवड झाल्याने शहराध्यक्ष माननीय सुधीरजी खरटमल साहेब, प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव, माजी महापौर ॲडव्होकेट UNA Beria, माजी महापौर नलिनीताई चंदेले, ज्येष्ठ नेते महेश गादेकर, माजी महापौर जनार्दन कारमपुरी, सेवा दलचे अध्यक्ष चंद्रकांत पवार, महिला अध्यक्ष सुनीताताई रोटे, माजी नगरसेविका रेखाताई सपाटे, मनीषा माने आदींनी अभिनंदन केले.
असे डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या वतीने पत्रकाराद्वारे कळवण्यात आले. डॉक्टर गोवर्धन सुंचू यांची महाराष्ट्र प्रदेश कामगार सेलचे प्रदेश उपाध्यक्ष नियुक्तीपत्र देताना कामगार संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष शबीरभाई विद्रोही व महाराष्ट्र प्रदेशचे कामगार सेलचे अध्यक्ष शिवाजीभाऊ खटकाळे व सोमनाथ अप्पा शिंदे, काशीनाथ नकाते आदी दिसत आहेत.
निषेध आंदोलन केलेले, प्रेस नोट घेतलेले, तरी सुद्धा त्यांच्याकडून कुठलेही प्रतिसाद मिळत नाही. आणि आपल्या कामगार सेल कडून विडी कामगारांना किमान वेतन मिळण्यात यावा, कारण कॅन्सर सारखे दुर्दैवी रोग असताना देखील विडी कामगार त्यांच्या पोटाचे कळगे भरण्यासाठी काम करतात. महाराष्ट्र राज्यामध्ये 5 ते 6 लाख विडी कामगार आहेत, त्यांना किमान वेतन मिळणं ही काळाची गरज आहे. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी कामगार सेलने याकडे गंभीरतेने दखल घ्यावा अशी माझी विनंती आहे. दुसरी गोष्ट, आम्ही अनेक वर्षापासून कामगार सेलमध्ये महामंडळ स्थापन करावा यासाठी देखील आम्ही अनेक वेळा निवेदन दिलेले आहे. आपलं सरकार असताना देखील दिलेले आहे, सरकार गेल्यानंतर सुद्धा दिलेले आहे. कुठल्याही लोकांनी लक्ष घेतलेलं नाही. आणि कामगार सुद्धा आपल्या पक्षाकडे मतदान करण्यासाठी प्रत्येक विभागामध्ये फिरत असतात. प्रत्येक नागरिक लोक मला विचारतात, आपल्या कामगारांचे काय झालेले आहे, किमान वेतन का मिळत नाही, यंत्रमाग कल्याणकारी महामंडळ का स्थापन होत नाही, असे अनेक तक्रारी आहेत. प्रदेशांनी लक्ष देऊन आमच्या कामगारांना किमान वेतनाप्रमाणे मजुरी मिळालाच पाहिजे, यासंबंधी गंभीर दखल घ्यावा. तसेच प्रदेशाकडून माननीय शिवाजीभाऊ खटकाळे साहेब यांना विधान परिषदेत घेण्यात यावा आणि 288 जागा आहेत महाराष्ट्रामध्ये, किमान 5 जागा कामगार क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना देण्यात यावा, ही आग्रहाची मागणी करत आहोत. काही चुकत असेल तर व्यक्त करतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.